नमस्कार मित्रांनो, मी रुपेश पाटील. माझ्या या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपल्या सगळ्यांना माहितीच आहे की डोनाल्ड ट्रम्प यांनी टॅरिफ पन्नास टक्क्यांनी वाढवले आहे. हे टॅरिफ पन्नास टक्क्यांनी वाढवले म्हणजे याचा अर्थ असा होतो की भारतातून ज्या वस्तू अमेरिकेमध्ये आयात होतात त्या वस्तूंवर पन्नास टक्के टॅरिफ लावणार. यामुळे जी वस्तू शंभर रुपयाला अमेरिकेत मिळायची तीच वस्तू आता दीडशे रुपयाला मिळणार आहे. म्हणजेच वस्तू महाग झाल्यामुळे भारतीय वस्तू अमेरिकन नागरिक खरेदी करणार नाही, त्याच्यामुळे वस्तू डंप होऊन राहतील आणि त्याचाच परिणाम इथे भारतातही होईल, कारण इथून जास्त प्रमाणात निर्यात केलं जाणार नाही. माल निर्यात नाही झाला तर याचा परिणाम व्यावसायिक, शेती व्यावसायिक किंवा त्या व्यवसायाशी जे निगडीत आहे त्यांच्यावर होण्याची शक्यता आहे. भारतावर टॅरिफ वाढवण्याचं कारण म्हणजे क्रूड ऑइल. भारत जे रशियाकडून क्रूड ऑइल स्वस्त दरात घेते त्याचाच हा परिणाम आहे आणि याबद्दलचा व्लॉग आपण बनवलेला आहे जो तुम्ही पाहिलाही असाल. मित्रांनो, भारतावर दबाव टाकण्यासाठी अमेरिकेचे हे सगळे प्रयत्न आहेत, पण भारतही त्यांना प्रत्युत्तर देत आहे. भारताने हे सांगितलं आहे की आम्हीही तुमच्या वस्तूंवर टॅरिफ एक्स्ट्रा लावू, म्हणजेच आपल्याकडे सुद्धा अमेरिकेतील वस्तू महाग होतील आणि वस्तू का एकदा महाग झाल्या की आपणही ते कमी प्रमाणात खरेदी करू. याचा परिणाम थेट अमेरिकेतील उद्योगांवरही होणार आहे. त्याच्यामुळे दोन्ही बाजूंकडून टॅरिफ वाढवला जाईल आणि याचा सर्व परिणाम हा उद्योगधंद्यांवर होणार आहे. त्याच्यामुळे मित्रांनो, आपण शक्यतो भारतात बनवल्या गेलेल्या वस्तू घेण्याचं ठरवलं पाहिजे. एकदम लगेचच बदल घडेल असं तर होणार नाही, पण मित्रांनो, हळूहळू हा बदल घडवला गेला पाहिजे आणि आपण आपल्या भारतात बनलेल्या वस्तू, भारतीय कंपनींच्या वस्तू खरेदी केल्या पाहिजेत. त्या वस्तू खरेदी करण्यावर आपला कल असला पाहिजे. माझ्या मते ट्रम्प यांची भारतावर नाराजी असण्याचे कारण म्हणजे भारत रशियाकडून खरेदी करत असलेलं स्वस्त दरातलं क्रूड ऑइल. त्याचप्रमाणे पहलगाम हल्ल्यानंतर सुरू केलेल्या सिंदूर ऑपरेशनमध्ये पाकिस्तानला अवघ्या चार दिवसात गुडघे टेकायला लावले आणि यामध्ये आपल्या भारतीय सैनिकांनी पाकिस्तानला कसे गुडघे टेकायला लावले हे सगळ्यांना माहीत आहे. या प्रत्युत्तरादाखल केलेल्या हल्ल्यामध्ये काही क्षेपणास्त्र ही किराणा हिल्सच्या आजूबाजूला पडली, त्यामुळे भूगर्भात एक भूकंपासारखे धक्के निर्माण झाले. हे का निर्माण झाले हे नंतर कळलं की त्या ठिकाणी कदाचित पाकिस्तानची अणुबॉम्ब फॅक्टरी असावी आणि याचे परिणाम थोडेफार दिसायला लागले होते आणि यामध्ये रेडिएशन निर्माण होऊ नये म्हणून अमेरिकेने खूप मोठ्या प्रमाणात हालचाल केली. अमेरिकेने हालचाल करण्याचे कारण कदाचित असे असावे की ही अणुबॉम्बची फॅक्टरी त्यांचीच असावी, कारण भारत, चीन यांच्यावर दबाव ठेवण्यासाठी पाकिस्तानमार्फत त्यांनी आपली अणु फॅक्टरी तिथे उभी केली असावी. पण हे खरं की खोटं हे आपण आत्ता तरी सांगू शकत नाही, पण असा अंदाज फक्त आपण देऊ शकतो. कदाचित या गोष्टीचाही राग ट्रम्प यांना आला असावा.
त्यानंतर पुढे अजून एक घटना घडली. ब्रिटिश मिलिटरीचं एफ थर्टी फाय हे फायटर जेट भारताने पकडलं. F thirty five fighter jet America बनावटीचं आहे आणि ते स्टिल्थ टेक्नॉलॉजीचं आहे. स्टिल्थ टेक्नॉलॉजी म्हणजे ते कोणत्याही रडारवर दिसणार नाही असा अमेरिकेचा दावा होता, पण ते भारतीय सैन्याने यशस्वीपणे पकडलं. एफ थर्टी फाय भारताकडे येण्याचं कारण असं असावं की कदाचित ट्रम्प यांना भारताची मिलिटरी क्षमता चेक करायची असेल, रडार सिस्टीम चेक करायची असेल की भारत किती पुढे गेला आहे. कारण अवघ्या चार दिवसात भारताने पाकिस्तानचं नाक कापलं होतं. अणुबॉम्बची धमकी देणाऱ्या पाकिस्तानला आपला जीव कसा वाचवावा हा प्रश्न पडला होता. भारत एक समृद्ध राष्ट्र बनत चालला आहे आणि तो आपल्या अमेरिकेला मागे टाकेल याची भीती ट्रम्प यांना वाटली असावी. म्हणूनच त्यांनी भारतावर दबाव टाकण्यासाठी टॅरिफचा वापर केला असावा आणि त्यांनी अमेरिकेत मागा ही योजना आणली असावी. मागा म्हणजे मेक अमेरिका ग्रेट अगेन. तुम्ही तुमचं अमेरिका हे राष्ट्र ग्रेट बनवता, मग आम्ही आमचं राष्ट्र बनवू नये का? भारत हे आपल्या दबावाखाली राहत नाही हेही ट्रम्प यांना जाणवलं असेल. म्हणूनच त्यांनी टॅरिफ वाढवून भारतावर दबाव टाकण्याचा प्रयत्न केला आहे. टॅरिफमुळे काही भारतीय उद्योगांवर परिणाम होण्याची शक्यता आहे, बेरोजगारी वाढण्याची शक्यता आहे. पण अशावेळी आपण आपल्या देशाबरोबर राहणं हे गरजेचं आहे. देशावर आलेल्या संकटाला तोंड देण्यासाठी माझ्या मते देशात होणारे अंतर्गत कलह हे आत्ता बाजूला ठेवले पाहिजेत. मोर्चे, आंदोलन हे न करता आपण आपल्या सरकारच्या पाठी खंबीरपणे उभं राहायला पाहिजे, कारण आता देशाला सर्व नागरिकांची गरज आहे. आपल्या देशातील सर्वपक्षीय नेते म्हणजे सत्ताधारी, विरोधक यांनी सर्वांनी एकत्र येऊन टॅरिफच्या संकटाबद्दल जनतेला माहिती दिली पाहिजे, ना की सरकारवर विरोधी पक्षाने ताशेरे ओढले पाहिजेत. कारण आता एक होण्याची वेळ आहे. एक होऊन आपण या टॅरिफच्या संकटाला उत्तर देऊयात. सरकारचे निर्णय चुकत असतील तर त्यांना उत्तर पुढच्या इलेक्शनला मिळेलच. त्यामुळे आता सर्वांनी एकत्र राहण्याची गरज आहे. आपणही आपल्या नागरिकांना अमेरिकन वस्तू न वापरता भारतीय वस्तू जास्तीत जास्त प्रमाणात वापरण्याचा संदेश दिला पाहिजे. मित्रांनो, आपण सर्व भारतीय एक होऊयात आणि ट्रम्प यांनी घेतलेला निर्णय त्यांना मागे घ्यायला लावूयात. भारत जगातली सर्वात मोठी बाजारपेठ आहे आणि आपण परदेशी वस्तू न वापरता स्वदेशी वस्तू वापरल्या तर ट्रम्प यांना नक्कीच धडा मिळेल. मित्रांनो, माझा हा व्लॉग आपल्याला कसा वाटला हे कमेंट करून सांगा आणि माझं चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.